हां आता आजची सुनावणी जी नेमलेली होती ही आम्ही डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दाखल केलं होतं त्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती सरकारी पक्षाचं म्हणणं मागणीसाठी होती आज सरकारी पक्षानं म्हणणं त्यामध्ये सादर केलेलं आहे आणि मूळ फिर्यादी देखील म्हणणं मागितलेलं आहे मूळ फिर्यादीनं अद्याप म्हणणं सादर केलेलं नाही त्यामुळे आजची सुनावणी ही डिस्चार्ज अर्जाच्या मूळ फिर्यादीचं त्याच्यावरती म्हणणं येण्यासाठी पुढील तारखेपर्यंत तह तहकूब केलेली आहे तो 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 आ, ते आणि आता चार्जशीटचा पार्ट असणार आहे कागद आरोपींना मिळणं गरजेचं आहे आपण काय केलं होतं जे काही कागदपत्र त्यामध्ये दिली गेली नव्हती त्याबाबत सविस्तर अर्ज कोर्टात दाखल केला होता आता त्यामधले कागदपत्र काही त्या जबाब वगैरे होते त्याच्याप्रती मिळाल्या पण डिजिटल जे काही एव्हिडन्स होतं त्याचं बरेचसे पुरावे अजून दिलेले नाही आहेत त्याच्याप्रती त्यामुळे त्या पुराव्या देण्या देण्यासाठी पण अजून काम तहकूब केलेलं आहे आज नाही दिलेलं प्रामुख्याने कुठल्या बाबी तुम्ही मागणी करताय आता डिजिटल एव्हिडन्स जो आहे तो पार्ट कसा येतो की एखादा पंचनामा केलेला आहे उदाहरणार्थ तर त्याचं रेकॉर्डिंग किंवा त्याबाबतचे फोटोज काय असतील हे डिजिटल पुराव्यामध्ये समाविष्ट होतात मग हे जे आहेत हे प या सगळ्या बाबी जेवढ्या जेवढ्या गोष्टींचा डिजिटल पुरावा नोंद नोंदवण्यात आलेला आहे या कामासंदर्भात त्या सगळ्याची मागणी आम्ही केलेली आहे त्यामध्ये आरोपींचे नाही आरोपींचे जबाब यापूर्वी आता आपल्याला सांगितलेलं आहे सगळ्या आरोपींचे काय जबाब नाही आहेत दोन दोन तीन आरोपींचे जबाब आहेत ते याच्यापूर्वी त्याची नावं आणि जबाब सगळेच आपल्याकडे उपलब्ध आहेत त्यामुळे आज काय त्याचे हो। स्टेज नव्हते आता चार्जची स्टेज अजून आलेली नाही आता हे डिस्चार्ज ज्याच्यावरती सगळ्या पक्षांचं म्हणणं झाल्यानंतर सुनावणी होणार त्याच्यावरती निवाडा होणार निर्णय काहीतरी होईल आणि त्यानंतर पुढे जाईल चारची स्टेज नाही आता काय का की त्यांनी त्याच्या बाबतीतले जे काही दोषारोपत्रासोबत पुरावे सादर केले आहेत त्याच्या अनुषंगाने म्हणणं दाखल सादर केलेलं आहे त्यामुळं ते आम्ही ज्याप्रमाणे म्हणतो की आमचा प्रथमदर्शनी सहभाग कुठेही या गुन्ह्यासंदर्भात दिसून येत नाही ती बाजू आम्ही मांडली त्यांनी आता त्यामध्ये काय पुरावे गोळा केले त्या अनुषंगानं म्हणणं सादर केलेलं आहे युक्तिवादाच्या वेळा त्या सगळ्या गोष्टी उघड होतील हो त्याबाबत तो आज एक रुटीन प्रोसेसमध्ये त्यांच्या वकिलांमार्फत दाखल करण्यात आलेला आहे आता त्यामध्ये त्या सुनावणी झालेली आहे जे म्हणणं होतं ते आलेलं आहे आता न्यायालय त्यावरती निर्णय देतील थँक्यू